तुम्ही कधी खमंग काकडी केली आहे का? नसेल केली तर ही रेसिपी पटकन करून बघा. अगदी सोपी, झटपट आणि बघितल्यावर तोंडाला पाणी सुटेल अशी आहे. नेहमी आपण काकडीची कोशिंबीर बनवतो, यावेळेला काहीतरी वेगळं करून बघा. जे लोक कोशिंबीरमध्ये दही खात नाही त्यांच्यासाठी तर चांगला पर्याय आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. दोन काकड्या स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्या कोरड्या फडक्याने पुसून घ्यायच्या. त्यानंतर त्याची देठं काढून साली सुद्धा काढून घ्यायच्या आहेत आणि मग एकदा पाण्याखाली धुवून घ्या. आता त्यानंतर तुम्ही इथे काकडी खिसू शकता किंवा बारीक चिरली तरी चालेल. तर मी इथे काकडी मोठ्या दाताने किसून घेतली आहे. खमंग काकडीसाठी किसलेल्या काकडीचं टेक्स्चर हे चांगलं दिसतं, त्यामुळे मी इथे दोन्ही काकड्या चांगल्या अशा मोठ्या किसून घेतलेल्या आहेत. जास्त पाणी सुटत असेल तर तुम्ही थोडीशी पिळून घेऊ शकता. मी इथे न पिळताच घेतलेली आहे. एका वाटक्यामध्ये घेऊन त्यामध्ये दोन चमचे ओल्या नारळाचा चव घातलाय आणि आता यामध्ये ना आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचंय. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे प्रमाण कमी किंवा जास्त ठेवू शकता. दोन चमचे मी इथे घेतलाय. त्यानंतर खूप सारी अशी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरमुळे खमंग काकडीला टेस्ट तर येतेच, पण दिसायला सुद्धा चांगली दिसते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा साखर घातलेली आहे आणि आता हे सगळं साहित्य आपण एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊयात. आपल्याला ही रोजच्या प्रमाणे कोशिंबीर बनवायची नाहीये, त्यामुळे दह्याचा वापर केलेला नाहीये. तर मी इथे अर्धा असा लिंबाचा रस घालतेय. याने अगदी खमंग चटपटीत अशी आपली खमंग काकडी तयार होते. खूप साधी, सिंपल आणि झटपट होणारी आहे. तर सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे एका कडल्यात आपण एक चमचा तूप किंवा एक चमचा तेल गरम करायचे. मी इथे तुपाचा वापर केलाय. त्यानंतर यामध्ये ना पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि चांगले फुलले की यामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे, बारीक तुकडे घालायचे आहेत. छान अशी खमंग फोडणी तयार झाली की आपण ही काकडीवरती ओतून घेऊयात आणि हे सगळं साहित्य मिक्स करूयात. फ्रीजमध्ये थंड करायला ठेवू शकता. खूप मस्त रेसिपी आहे. शाकाहारी जेवणाची लज्जत वाढवते. चपाती, भाकरी, भात आमटी बरोबर अगदी अफलातून लागते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा सांगा की कशी झाली. आजची ही रेसिपी जर तुम्हाला जरा सुद्धा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.